गेल्या आठवडाभरापासून दिवसा उकाडा आणि रात्री थंडी अशा दुहेरी वातावरणातील विषाणूंच्या बदलामुळे सर्दी, ताप, खोकला आणि उलट्याने पुणेकर त्रस्त झालेत. गेल्या 10 वर्षात प्रथमच अशा लक्षणांचे पेशंट आढळून येऊ लागल्याने वैद्यकीय तज्ज्ञांनी काळजी घेण्याचा सल्ला दिलाय. मकर संक्रांतीपर्यंत थंडी कायम राहते असा साधारण अनुभव असतो, परंतु गेल्या काही वर्षात थंडीसह अन्य हवामानाचे चक्र बदलू लागल्याचे दिसून येत आहे. तसाच अनुभव यंदाच्या हिवाळ्यात जाणवत आहे. गेल्या काही दिवसांपासून शहरात दुपारी प्रचंड उकाडा आणि रात्री थंडी असा दुहेरी अनुभव पुणेकर घेत आहेत. या अनुभवाने पुणेकर तापाने फणफणले आहेत, असे निरीक्षण वैद्यकीय तज्ज्ञांनी नोंदविले आहे. दिवसा उकाडा आणि रात्री थंडी अशा वातावरणातील बदलामुळे गेल्या काही दिवसांपासून ताप आणि दुसऱ्या दिवशी उलट्या आलेल्या पेशंटच्या तक्रारी वाढल्या आहेत. बदलत्या विषाणूंमुळे हा परिणाम दिसून येत आहे. गेल्या 10 वर्षात प्रथमच असा प्रकार आढळून येत आहे, असे निरीक्षण एका ज्येष्ठ फिजिशियनने नोंदविले. 3 ते 4 दिवसांनंतर पेशंट बरा होतो. ताप येऊन पुन्हा उलट्या होत असल्यास मेंदू विकार असण्याची शक्यता अधिक बळावते. त्यामुळे काळजी घेऊन तज्ज्ञ डॉक्टरांकडून उपचार घ्यावा असा सल्लाही डॉक्टरांनी दिलाय. एका फिजिशियन डॉक्टरने सांगितले की विषम तापमान वाढल्याने श्वसनाशी संबंधित सर्दी, खोकल्याबरोबरच ताप आणि उलट्यांची लक्षणे आढळून येत आहेत. दिवसात येणाऱ्या पेशंटपैकी 50% पेशंट हे अशा आजाराच्या तक्रारी घेऊन येणारे आहेत. लहान मुलांमध्ये ताप दिसून येतो. सर्दी, ताप, खोकला आणि उलट्यांची लक्षणे अधिक प्रमाणात प्रौढांमध्ये दिसून येत आहेत. 2 ते 3 दिवसांनंतर उलट्या आणि ताप कमी होत असले तरी खोकला मात्र थोडा राहतो.